काका, घरच्या लोकांनाच तुमचा निर्णय आवडला नाही तर मग बाहेरच्यांना कसा आवडेल असा खोचक सवाल रोहित पवारांनी केलाय. अजित पवारांनी बारामतीकरांना केलेल्या भावनिक आवाहनावर rohitpawar यांनी आता ही टीका केली आहे. तसंच राज्यसभेचं तिकीट मिळालं नसल्यानं पार्थ पवार शिरूरमधून लढणार असल्याचा दावाही रोहित पवारांनी केलाय.
एका बाजूला तुम्ही म्हणतात पुढची लोक भावनिक करतील, दुसऱ्या बाजूला तुम्हीच जर लोकांना भावनिक करणार असाल आणि तुम्ही घेतलेला निर्णय जर कुटुंबातल्या लोकांनाच आवडला नसेल, तुमचे ठराविक जे चार लोक सोडली त्याच्यावरूनच समजून घ्या की बाहेरच्या लोकांना कसा तो आवडणार आहे. काही दिवसांपूर्वी अजितदादांच्या घरातून काही लोक इथं देवदर्शनासाठी आणि या परिसरामध्ये येऊन गेले होते असं कळालं. त्याच्यातून मीडियामध्ये आणि लोकांमध्ये चर्चा कुठेतरी सुरू झाली की आता मावळ नाही तर आपण शिरूरमध्ये उभं राहावं, आणि त्या चर्चेचा एक भाग म्हणून कुठेतरी इथं मी फक्त नमूद केलं, ते होईलच असं मी बोलणार नाही, कारण का बारामतीतच अजून त्यांच्या कुटुंबातलं नाव कुठलंही जाहीर झालेलं नाही. जेव्हा हे दोन्ही जाहीर होतील तेव्हाच आपल्याला कळेल, पण आपल्याकडनं साहेबांकडनं अमोल कोल्हे हेच उमेदवार राहणार आहेत.